कारण सुशीलकुमार शिंदे काही क्षणातच मतदानासाठी येतात असं कळतंय. दिनेश, काय अधिकची माहिती?
सुशीलकुमार शिंदे दाखल झालेले आहेत मतदानासाठी, कुटुंबासमवेत आहेत. सर, सांगाल मतदानासाठी आज तुम्ही पहिल्यांदाच, पहिला तुमची परंपरा राहिलेली आहे की पहिलाच हक्क बजावता. आपण बघू शकाल की थेट दृश्य आहेत. सुशीलकुमार शिंदे हे कुटुंबियांसमवेत जागृती विद्या मंदिर नेहरू नगर येथील मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत. टीव्ही नाईनच्या दर्शकांसाठी थेट थेट दृश्य आहेत, आपण बघू शकाल. स्थानिक आमदार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या
त्यामुळे स्वाभाविकपणे सोलापूरकर कशा प्रकारे या आव्हानाला
उम्मीदवार भी हैं वो यहाँ पर मतदान करने के लिए सबसे पहले पहुंचे हुए हैं और हम कोशिश करेंगे उनसे बात करने की.
मधली ही दृश्य आहेत. दिनेश दुखंडे माझा सहकारी आपल्या सोबत आहे आणि सहकुटुंब आपण बघतोय कशा प्रकारे आता मतदानाला इथं सुरुवात झालेली आहे. सुशीलकुमार शिंदे हे सपत्नीक आता तिथं पोहोचलेले आहेत, प्रणिती शिंदे देखील सोबत. सोलापुरात मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि अर्थात कुठचीही निवडणूक असू दे, सुशीलकुमार शिंदे हे सगळ्यात आधी मतदान करणाऱ्यांमधले, त्यामुळे इतर इतरांसाठी देखील आदर्श. कारण मतदान हा आपला हक्क आहे आणि तो प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. आपलं अमूल्य वोट जे आहे ते दिलंच पाहिजे. सुशीलकुमार शिंदे यांना आपण बघतोय. अर्थात यापुढची कुठचीही निवडणूक मी लढवणार नाही असं सुशीलकुमार शिंदे यांनी कालच डिक्लेअर केलंय. आणि आता आपण बघतोय सहकुटुंब पोहोचलेले आहेत मतदानासाठी. सोलापुरातली थेट दृश्य आपण बघतोय. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. सोलापुरातली ही थेट दृश्य आपण बघतोय जिथं सुशीलकुमार शिंदे हे सहकुटुंब मतदानासाठी पोहोचलेले आहेत. maharashtra तील दहा महत्वाच्या जागांवरती आज मतदान पार पडतंय.
लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील हे मतदान. सोलापुरात नेमकं काय होणार हा एक खूप मोठा प्रश्न. आणि सुशीलकुमार शिंदे आपण बघतोय आता पोहोचलेले आहेत, सहकुटुंब तिथं पोहोचलेले आहेत. प्रणिती शिंदे देखील सोबत, तसंच सुशीलकुमार शिंदे यांच्या पत्नी देखील सोबत. बरोबर सात वाजता मतदानाला इथं सुरुवात झालेली आहे. शरद बनसोडे भाजपचे जिंकलेले होते दोन हजार चौदा मध्ये, एक लाख एकोणपन्नास हजार इतकं त्यांचं मताधिक्य होतं. समोरची दृश्य आपण बघतोय, सुशीलकुमार शिंदे हे मतदान करतायत. दुसऱ्या टप्प्याचं हे मतदान आता सुरू झालेलं आहे. सात वाजता ठिकठिकाणी maharashtra च्या दहाही जागांवरती मतदानाला सुरुवात. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम maharashtra त आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. आणि ही दृश्य आपण बघतोय, सुशीलकुमार शिंदे सपत्नीक जेव्हा पोहोचले मतदानासाठी सोलापुरात तेव्हाची दृश्य. ही निवडणूक त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, कारण यापुढची कुठचीही निवडणूक मी लढवणार नाही असं सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलेलं आहे. समोरची लाईव्ह दृश्य आपण बघतोय, सुशीलकुमार शिंदे मतदानाचा हक्क बजावतायत. प्रदीर्घ अशी त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. बारा राज्यांमध्ये आज दुसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडतंय. maharashtra तील दहा लोकसभेच्या सीट्सवरती हे मतदान पार पडतंय आणि समोरची दृश्य आपण बघतोय, सोलापुरातली थेट दृश्य आहेत. सुशीलकुमार शिंदे हे सहकुटुंब पोहोचलेले आहेत मतदानासाठी. सकाळी अर्थात ही परंपराच आहे त्यांची, कुठची निवडणूक असू दे, सकाळी सातच्या ठोक्याला ते बरोबर मतदान केंद्रावरती पोहोचतात आणि मतदानाचा हक्क बजावतात. अर्थात इतरांसाठी देखील हा तितकाच आदर्श. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम maharashtra इथं दुसऱ्या टप्प्याचं हे मतदान. पंच्याण्णव जागांवरती आज मतदान पार पडतंय. बारा राज्यांमध्ये दुसऱ्या टप्प्याचं हे मतदान. मात्र maharashtra तील दहा लोकसभेच्या महत्त्वाच्या जागा आणि त्यापैकी एक सोलापूर. सोलापुरात काय होणार सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे आणि सोलापुरात बरोबर सातच्या ठोक्याला आपण बघतोय सुशीलकुमार शिंदे हे सहकुटुंब पोहोचलेले आहेत. लाईव्ह दृश्य टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी.
निवडणूक कुठली असू दे, सुशीलकुमार शिंदे सकाळी सकाळी सात वाजता बरोबर पोहोचतात आणि मतदानाचा हक्क बजावतात. इतरांसाठी हा आदर्श, प्रत्येकाचं वोट हे तितकंच महत्त्वाचं, प्रत्येक वोट हे तितकंच अमूल्य. नक्कीच थेट जातोय दिनेश दुखंडे सोलापुरातनं माझ्यासोबत आहे माझा सहकारी दिनेश. आपण बघतोय सातच्या ठोक्याला बरोबर सुशीलकुमार शिंदे सहकुटुंब पोहोचलेले आहेत, काय सांगशील दिनेश? माझा आवाज येतोय? आणि
तीन वेळेसचे खासदार इथं झाले, पण ह्या पाचही खासदारांनी इथे एकही भरीव अशा प्रकारचं काम केलं नाही. एक काम तरी दाखवा. मी जे गेल्या सात आठ वर्षामध्ये जे केलेलं आहे खासदार म्हणून ते काम जनतेसमोर आहे. यांनी अठरा वीस वर्ष भाजपचे खासदार म्हणून जे काम केलेलं आहे त्यातलं एकही काम त्यांना दाखवता आलं नाही. फक्त हे टीका करण्याचं काम करतात.
साथ घातली आहे की ही शेवटची निवडणूक तुम्ही लढवत आहात,
maharashtra में क्या Congress रिवाइव हो पाएगी?
सर, आप एक बार हिंदी में बोल लीजिए, हिंदी में.
भावनिक साथ घातलेली आहे, काय सांगाल?
साध्वी साध्वी प्रज्ञा सिंह. अरे बाबू, एक मिनट, हो गया, हो गया आपका. एक बार हिंदी बोल लेने दीजिए.
ये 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 कॉन्स्टिट्यूएंसी सेक्युलर कॉन्स्टिट्यूएंसी है.
We are also cutting live.
मैंने इस कॉन्स्टिट्यूएंसी में बहुत चुनाव लड़े हैं, असेंबली के चुनाव लड़े हैं, पार्लियामेंट के चुनाव लड़े हैं और कई बार मैं जनरल सीट पे यहाँ पे चुन के आया हूँ और इन लोगों ने मुझे मेरी जात धर्म न देखते हुए इन्होंने हमेशा भारतवर्ष के इस कॉन्स्टिट्यूशन पर विश्वास रख के उन्होंने मुझे वोटिंग किया और विजय प्राप्त करा दिया है.
ये दो है ना क्या?
एक अपवाद देखा जाए तो एक ही अपवाद मेरे लाइफ में था, वो दो हज़ार चौदह का था. लेकिन वो, वो लोग सब बोल रहे हैं, वोटर सब बोल रहे हैं, हमारे से गलती हो गई, हम करेक्ट करेंगे.
सर, साध्वी प्रज्ञा को BJP भोपाल से टिकट दे रही है.
कल कल मोदी जी ने कहा कि वो छोटी जाति के हैं सर। कल
आप तभी गृह मंत्री थे सर, जब साध्वी प्रज्ञा को अरेस्ट किया गया. इस इस पे आपकी क्या प्रतिक्रिया है? इसको कैसे देखते हैं BJP का?
प्रतिक्रिया एक ही है, वो इस देश को हिंदुत्ववादी बनाना चाहते हैं.
साध्वी प्रज्ञा,
मैं वही बताना, साध्वी प्रज्ञा नहीं तो दूसरी कोई है क्या?
सर, ओके
वही है.
सर कल BJP ने कल मोदी जी ने कल अपना आपको छोटी जाति कहा कि कहा कि मैं छोटी जाति का हूँ, इसके लिए Congress के लोग छोटी जाति को गाली दे रहे हैं।
अभी तक तो मोदी जी आपकी छोटी जात, चाय वाला ये बताते थे, लोग उस पर विश्वास रखते थे. अभी उनके बातों पर, मोदी जी के बातों पर ये देश विश्वास नहीं रख रहा है.
पण सर, यावेळेस असं पहिल्यांदाच होतंय की तुम्ही भावनिक साथ घातली आहे मतदारांना.
सर, इस दफा विकास से ज्यादा जात को महत्व दिया गया, इसकी इसके बारे में आप क्या कहेंगे?
ही तुमची शेवटची निवडणूक लढत, काय किती?
मी जरूर अशी मागच्या वेळेसही म्हणालो होतो, मी शक्यता आहे मी पुढे लढवणार नाही, पण पराभव झाला म्हणून सगळ्या लोकांनी ठरवलं की नाही, सुशील कुमारनी परत निवडणूक लढवली पाहिजे. आमच्या हातून जी चूक झाली ती आम्हाला करेक्ट करायची आहे आणि म्हणून ह्या वेळेस मी निवडणूक लढवली. कारण खरं म्हणजे मी ह्या मताचा आहे की पंच्याहत्तरीच्या वर निवडणुका लढवू नये, पण लोकांच्या जनतेच्या पुढे मला मान वाकवावी लागलेली आहे आणि त्यामुळं मी ही शेवटची निवडणूक आहे अशा प्रकारचं भाष्य केलंय. याच्या पुढे मी निवडणुकीला उभा राहणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.